नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत भाडाईत मिसळ खायला. भाडाईत मिसळ म्हणजे पुण्यातल्या ज्या फेमस म्हणून असे 4-5 मिसळपैकी एक भाडाईत मिसळ. कर्वे रोडलाच प्रभात रोड जवळ भाडाईत मिसळचं मुख्य किचन आहे आणि चला तिथे जाऊन बघूया आता कशी आहे त्यांची चव आणि कशा प्रकारे आनंद घेऊया मिसळाचा. बाय.
तिकडून राईट घ्यायचं, राईट वरून परत राईट घ्यायचं, तिथून असं
पोहोचलोय आम्ही आता भाडाईत मिसळ. चांगलीच गर्दी आहे. सगळी गर्दी आहे मिसळ. तुम्हाला इथे भाडाईतला मिसळ खायची असेल तर आधी टोकन घ्यावं लागतं. टोकनासाठी चांगलीच मोठी रांग आहे. लंचसाठी लोक आलेले आहेत. फायनली आमच्या टोकन नंबर आलेला आहे. टोकनसाठी खूप मोठी रांग होती आणि आता बसल्यावर सेल्फ सर्व्हिस असल्याने परत दुसरा टोकन आल्यावर मिसळ पिकअप करायची. वाव, भाडाईत.
हे करण्यापेक्षा असं बघा.
आम्ही ऑर्डर केली आहे मिसळ आणि एक थाळी. मिसळमध्ये आहे छानपैकी मटकी, फरसाण आणि हा आहे कट किंवा म्हणूया रस्सा, बरोबर कांदा, लिंबू आणि पाव. तर आता बघूया कशी याची चव.
तुम्ही घ्या ते मला द्या.
नाही नाही, मला एवढं नाही पाहिजे.
हे सगळे शेअर करा.
ही आहे थाळी. थाळीमध्ये मठ्ठा, दही, लाडू,
मीडियम.
हे लाडू आणि हे 4 पाव. हो बापरे, खूपच जास्त. Very good.
चला तर मग चव घेऊन बघूया मिसळची. वा, रंग तर छान आहे एकदम. Let's taste.
तिखट आहे.
मिसळ खरंच छान आहे, जास्त उग्र नाही, मिळमिळीत नाही. बेहतरीन. हे रस्स्यात नुसतं मसाला आहे, मटकी नाही, काही नाही, पण खूप टेस्टी आहे. जे काही फरसाण आहे यांचं वेगळंच फरसाण आहे. इथे येऊन तुम्ही ते फरसाण पॅकेटमध्ये देखील घेऊ शकता. इन्स्टंट मिसळ पण यांची अवेलेबल आहे. सिस्टीम उत्तम, क्वालिटी फारच छान. ग्रेट. आणि मिसळ खाल्ल्यावर ऑर्डर केली आहे छानपैकी अशी फिल्टर कॉफी आणि यांची South Indian filter coffee famous आहे असं कळलं. बघूया कशी येते. एकंदरीत मिसळचा अनुभव खूप छान होता. एकंदरीत मिसळचा अनुभव खूप छान होता.
हो.
कॉफी बघूया आता कशी, कारण फिल्टर कॉफी ही अप्रतिम, व्हेरी गुड. जी साऊथ इंडियन फिल्टर कॉफीची टेस्ट असते ती आहे.
मस्त आहे.
I love it. Interior पण छान केलंय तुम्ही.